नमस्कार, तर स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा Kritika_Mhatre YouTube चॅनलमध्ये. तर इकडं बघू शकता तुम्ही, ते पूर आले.
पूर आलेला आहे.
तर तुम्हाला दाखवतो सगळं, थांबा. सगळा भरले, सगळा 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 इकडं पण भरले. आता फक्त आमचं शेत भरायचं बाकी आहे. तर आता आम्ही चालले बंदरावर, तिकडे पण तुम्हाला दाखवता.
चल ना लवकर.
कवर दे चल. मी कती बानी आई
नागाच्या दगडाचे तयार.
हे आमच्या गावाचं ऐतिहासिक झाड, लय जुना.
हा.
इथून दिसतं जरा जरा पाणी.
हो ये या की काल दिसत होतं आपण गेलतो ना तिथपर्यंत.
यो गाईच, जर गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघला नसाल तर आधी तो बघा, मग यो बघा, मग तुम्हाला समजेल पाणी किती जास्त ते गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी पाणी जास्त. तर शकता इथं लोल्यान.
पण गेल्या वर्षी आमचा घर बुडलेला, म्हणजे घरात पाणी शिरलेला ते सगळं झालेलं.
गेल्या वर्षी आपल्या इथं जामच पूर आलता, तर लई लोकात
इथं बंदरावर यावर्षी बंदरावर जास्त.
पाणी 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 सामान चालन. गायला आता आम्ही चालले होरी. लय मज्जा येतं, लय मज्जा येतं, लय मज्जा येतं. येणार हाय छडे बोल.
बोलती नाही ना.
गाईज हे बहिणी औषध फिरून आणली इथं इथं इथं. नशीब पाऊस बिऊस नाही.
बापाचं लगीन आहे तुझे.
लाईक छपळी. इकडे बघा, इथे होऱ्या पाण्याने. इथं पाणी रास.
उलटी झाले पाण्यात, पाण्यात उलटी आले बा कोरी.
पकड सांगा दी काय करतो ते माहित ना. साष्टांग साष्टांग करतो, करतो लवकर. शिकायचं चालले
नाचत बस.
ना जे चल बघू का ती डेअरिंग. होय बघ, येत
किती कॅमेरे वर्ष कर वर्ष
येत रास मोठा
ती उभी राहिला बघ ती मागचा.
पल्ल.
पाणी ना, चला चला चला, पाणी जोरान वाढते बरं.
पाणी खाणार चाटलं नव्हतं ना पाणी बरी
आटेल पाणी फक्त वारला ना, वरला पाणी.
खाली वाटलं नव्हतं काही.
हा
पाणी काहीच नव्हतं.
तवा सकाळी तुमची जाता खाली होता पाणी, आम्ही गेलतो ते
पकड छत्री.
मग सांगत होता.
जा कार्य झाला तुमच्या साता पण पाणी नव्हता.
छत्री पण अँटी तुटलेली.
हो त्या पप्पाला रस्तो हो फक्त तवा गेल पप्पा, पप्पाला रस्तो मिला मुश्किल आहे.
पप्पानी बातमी बघून परत बातम्या बघून तरी गेला.
काही गरज नव्हती जायची त्याला.
चालू आहे इकडे, चालू जा इजे अवजार बाबा जा.
दिवार होती माझ्या जवळ तरी आवरा मोठा नव्हता, छोटासाच काहीतरी होता. झाली पण गेल्या वर्षी जावरी मज्जा नाही आली. गेल्या वर्षी मज्जाच काही वेगळी होती.
सगळी होती ना, यावर्षी कोणीच नाही.
हा, या वर्षी कोणीच नाही. या वर्षी आम्हीच आम्हीच आल्या.
चारच जण. चारच जण लागले.
तर जार लागले बरू बघत आमच्या इथं येतं का पुरा बिरा. दरवर्षी तर आमच्या इथं आवरायला येतं, या वर्षीच लेट येतं. हल्ली सगळ्यांच्या इथं पूर आले म्हणून आमच्या इथंच ना.
ब्लॉक करत सांगताय मी तो.
जोतो जातो सगळी बघायला जातात. बोल ना ना काहीतरी बोल.
बोल बोल.
<laughs> आम्ही गावान झोला बंधार फिरून.
पहिला पाऊस.
ने पाऊस पण कम्प्लीट टायमावरी.
पाऊस ना वारा आले.
तर समजतच ना.
झाडांचा आवाज येतोय ना. तसं झाड पडेल.
तो लाईटीचा खांबा बघ असा वाकराले.
माझं झाडाची पायी ना, झाडाची पायी ना आपोआप गेले.
असं असं वाकराले.
तर माहित.
त्याला तरी बांधून ठेवलंय बरं रस्तीला.
पडश आले तू म्हणून त्याला बांधून ठेवलं. ना बघ कसा डेंजर ना परले. ती आधी सगळंच आपलं बिचारा बिचारा बघ जीव घेतला तुम्ही.
आमच्या हातान पाणी आले.
आम्ही नाही नेलती तिथे.
ते मग तिला भिजवतात.
आम्ही नेलती माझी.
मिस्त्रियांची भांडणं कुत्रा मांजर. अरे म्हणणं काय होता तुमच्या अण्णांनी. पाणीला पण आता द्यायचं होता बघा काही रास पाणी. आता पाणी परायला नको ना, इथं आमचं काही खरं नाही हो. तो गटरात इकडं पाणी नको यायला.
येत हे काहीतरी येत.
कोणतरी भुसा टाकले. बैल ते नुसती पागल झाली आता. लय पाणी, लय पाणी, लय पाणी.
मग राहू दे ना. मला कसं दबतस का?
मला भिजू नको, मला भिजव, कोण नको भिजूस. तुला भिजू क्रेट बता दिया आप लोगों को. आता घेता मॅडम इथं भूस अडकले. बघू आता किती मासे भेटतात. पण लगेच भूस अडकले लगेच नसतं करायचं ना, रच्चे विच्चे करायचं असतं. आवरे रच्चे ना गायचं तुम्हाला दाखवणार.
साईडला होता.
हे ठेवले काय त्यांच्या इथेच नाही ना मी.
सांबार सांबार.
सांबार सांबार मसाला आणला.
नाही.
सांबार मसाला पण लागतो ना.
तुम्ही कोणीतरी एकीने चिली बनवा, चिली.
मी बनवता बाई.
सोयाबीन चिली ना.
10 भाकरी आहेत बरोबर, भाकरी बरोबर चपात्यावर.
कर चपात्या आता कवलेन.
दोघं गोल्डन पक्षी म्हणतात चपात्या परत.
गॅस.
हे बघा, आम्ही झाड लावलेला तो आता असणं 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 असं झाले असं पोचले इथं.
लाईक करा, शेअर करा आणि शेअर करा मोठे.
हे बघ कवरा.
कोणीच ना दिसत. ही दिसली दिसली.
बाबू दिसला.
या पवाला या मासे दाखवायला या. आम्ही इथं भुसा अडकले.
फोटोशूट करू आपण इथं. फोटोशूट करूया.
ऑरेंज ऑरेंज भुसा अडकले आपण.
हे बघ कवरा आमच्या इकडे पाणी
इथं आम्ही लावले डेट आणि यो मिरच्यांचं झाड.
भुसा टाकले भुसा.
इथं पाठवते.
आटपुले का नाला?
एक एक लावले मी.
डेट.
हा, ही भेंडी लावली भेंडी.
आणि तो डेट.
हा, ते मला माहिती तवरा.
ती मिरची.
हा.
हो, तवरा मला समजतो.
हे डेट.
हो बाई, समजतो तवरा मला.
त्या पातोळ्यांच्या पाना.
आता येवर कर.
हे बघ, घरात गेलाय बघ.
आम्हाला रेस्क्यू करायला तुम्ही.
हे बघ पायरी जवळ बोलतो नाही, हे बघ पायरी जवळ पाणी
ती आम्ही इकडे दारा लावल्या.
वाढला अजून जाम.
बाबा हरियाणावर मासं घेऊन
सगळे थर्माकॉल येतात आणि सगळे गाणी करत.
मग कशी देवारा वावत त्यांचं दोन.
पायरीला लागले पायरीला. हे बघ पायरीला लागले.
आता आपलं बांध बी पलटी होईल. बोल तुमचं आता
हो जाम वाढला अजून.
पायरी बघ. पायरी.
तो बाबा इकडं वरती जेला तो नशीब नेट लावला जय ना तर दिशा दिला असता बघ.
बांधायला लागायला पाहिजे. तिकडं बांधाव बघ. पूरला बघायच बसला. हो. ए.
कवा लावला तुम्ही ने?
पागल माणूस सकयो.
दगडी ठेवल्या ना खालती पण तिथं वयाचं.
कुठे साप?
ती पण हवा दादानी
मग मी पण टाकली का बोल नाही टाकली.
हिला साप साप नाही आहे पपोतान. गंगा सगळी आमच्या
गाण बघा बाई.
ती बाई तिघांची मम्मी तिथं.
पाणी पाणी झालं ना.
बचाव हमें.
आई कुठं ओढ लागली बाई उलटी.
हो ती लागले गावच्या ना गावच्या माहीत नव्हता.
तिथं तिथं सांगलेलं.
बघ आता गेला असता बघ. कुठं झाला असता तुझा.
तुला नेट दिलता ना मी तिथं लावायला.
कुठं तो नेट तिकडे लावला.
तिथं तिथं तिथं.
ते घाणली बघा आता आमच्या शेतात.
बाबा बाबूचा बेस्ट फ्रेंड.
बाबू का बाबू.
लस्सुकलो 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 कशी रे पोरस तुम्ही गाय ते खरभाव करा ते लागतान क कोणला मरले गावा त्याला मी.
घेऊन चाललं.
कौशन कोल.
चाललं एकदा घ्या ना. ए, दिशा, ती झाली नको टाक, जा. ती बघ तिथे चालली.
आता हे पाणी कमी नाही आलं आपलं काही खरं ना का बोलतो बाई.
यो यो होल बुजला तर आपल्या ए, पप्पाचं काय बोल पुसायला नाही गेली पुसायला.
आलेले आहेत उशिराने.
आम्ही मस्त रिपेरिंग गेलतो, तुला कवची आवाज दिला किती दुसरा काही असेल ते बघ, कावलं मासं धरतं बघ.
आम्ही पण राहू रिपेअर. तिथं
कावलं मासं तिकडं केली जाते होते त्या.
कावळे एवढं साधीच नाही.
अली अली.
चलो कुठं गाईज, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
साप दाखवलास.
ना दिसत ना, सापझूम केला दिसत ना. नाही तर आम्हाला मासं भेटलं होतं, तुम्हाला पुढची क्लिप टाकीन मी, ना तर आधीची टाकीन, पण दाखवीन तुम्हाला.
शॉर्ट टाकून आता.
शॉर्ट नको, दाखवीन पण तुम्हाला अशी छोटीशी क्लिप टाक, पण आधी भेटू दे. इथं सगळा कचराच, इथं मासं बिसं भेटणार ना, भेटल्या तर दाखवीन.
होय, मोठा माझं मला तर मला अशी तीन दिसले तिथं आवरू आवरू काढून काढून.
असं वाटतं नदी आली इथं. ते भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नदी कशी चालत येईल? नदीचं पाणी चालत येईल.
पाच पाच घेऊन टोपी.
किती होत अजून?
एकत्र
तीनच भेटले.
बरं टाका सगळे.
एक बाबूला, एक मोक्षला, एक म्हणा.
ए, आम्ही काय गेलो?
भाड में पुरे में.
दाखवू का देणार?
नको त्यांना नको टाकू बाप्पा.
हा, खेळत होते पाण्याने.
आता एकच बाकी राहिले ना. यो यो इकडं.
मेले ना तो.
आम्हाला तो काटा मारे काटा मस्त.
काला मासा.
जिथं जिथं नाही तर मेले.
तो पण टाकू.
ही तो बघ कसा.
यो पण तसे मग यो वेगळा.
ना यो वेगळा,
काला मासा.
यो काला मासा.
यो काला मासा. ते याच ते साप
गाबोल आहे त्याला.
गाबोली आहे गाबोली.
गाबोली. तीन मासा तुम्हाला मागतं गाबोली म्हणा.
मसरू काय करू? मी ना टाकी आता. मी जन्म टाकायला काराला तुला लागल. मी ना उठणार म्हणून तुम्ही नाही आता करला. सकाळचं कोण येईल पाण्या मी झाला.
थंडी कवरी लागल.
तुला लागत असेल तर टाकून देता.
दाखव रे मास इकडं.
जर मग जा, बाबाचा काम झाला.
मास दाखव.
नाही, मला सकाळचे उठवायला मला कटायला म्हणून ना तुला टाकून देतो मी काराला फक्त.
पल.
तिकडे टाकता रामदास.
तीन मास, तीन जात तीन आहेत वाटतं.
जा ना रामदास टाक.
ये ये वाईट ना, यो असं उलटा म्हणून यो मेली वाटतं.
हा, तिन्ही मेलन जा.